नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
gujrat मधील ahamadabad येथे air india चे प्रवासी विमान कोसळलं आणि अवघ्या काही क्षणात सर्व काही जळून राख झालं. हे विमान ahamadabadहून landonला जात होते. या अपघातानंतर विमानाला भीषण आग लागली. ahamadabad विमान अपघातात सर्व 242 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली असून त्यामध्ये 230 प्रवासी आणि 12 cru-member होते. सुदैवाने एका महिलेचे विमान मिस झाल्याने ती बचावली असल्याचे उघडकीस आले आहे. air indiaचे विमान क्रमांक AI 171 दुपारी 1:38 वाजता उड्डाण केले आणि अवघ्या काही क्षणातच म्हणजे 1:40 वाजता ते कोसळले. विमान विमानतळाच्या भिंतीजवळ आणि air custom cargo office जवळ कोसळले. या विमानात gujratचे माजी मुख्यमंत्री vijay rupani यांच्यासह 242 प्रवासी होते. vijay rupani हे landonला आपल्या मुलीकडे चालले होते. त्यांची पत्नी अंजली रुपाणी या landonमध्ये मुलीकडे गेल्या होत्या. त्यांना आणण्यासाठीच ते निघाले होते, पण त्याच विमानाचा अपघात झाला आणि vijay rupani यांचा मृत्यू झाला. या विमान अपघातात dr. pratik joshi आणि त्यांच्या पत्नी do. kouni vyas आणि त्यांच्या 3 मुलांचा देखील मृत्यू झाला आहे. दोघं पती पत्नी dr. pratik joshi आणि do. kouni vyas udaypurच्या उमरडा येथे असलेल्या pacific hospitalमध्ये एकत्रच काम करत होते. फक्त एक महिन्यांपूर्वीच dr. pratik यांनी हॉस्पिटलमधील नोकरी सोडून landon गाठलं होतं. त्यांच्या जाण्यानंतर पत्नी आणि 3 मुलं घरीच राहत होते. काही दिवसांनी dr. kouni vyas यांनीही pacific hospitalमधून राजीनामा दिला आणि संपूर्ण कुटुंबासोबत landonला स्थलांतर करण्याचा निर्णय घेतला. हे कुटुंब landonमध्ये स्थलांतर करण्याचं स्वप्न उराशी बाळगून निघालं होतं, पण त्यांचा हा प्रवास जीवनाचा शेवटचा प्रवास ठरला. मुलाकडे landonला निघालेल्या sangola तालुक्यातील हातीद गावातील पवार दाम्पत्याचाही विमान अपघातात मृत्यू झाला आहे. landonमध्ये त्यांचा एक मुलगा व्यावसायिक आहे, तर दुसरा मुलगा ahamadabad येथे व्यवसाय करत आहे. ते landonला मुलाकडे जाण्यासाठी निघाले होते. दोघांच्या आकस्मिक जाण्याने त्यांची 2 मुलं पोरकी झाली आहेत. ahamadabad येथे गुरुवारी दुपारी घडलेल्या विमान अपघातात udaypurचे रहिवासी असलेल्या shubh modi आणि shagun modi या बहीण भावांचा मृत्यू झाल्याचे उघडकीस आले आहे. दुर्दैवी शुभ आणि शगुन हे udaypurचे मार्बल व्यावसायिक rachit modi यांची मुले आहेत. हे दोघे बहीण भाऊ महिनाभराच्या सुट्टीवर landon फिरायला निघाले होते. मात्र काळाने त्यांच्यावर घाला घातला आणि विमान अपघातात त्यांचा मृत्यू झाला. ahamadabad landon हे विमान विमानतळाच्या सीमेजवळ असलेल्या meghaninagar येथील b.j. vaidyakiy mahavidyalaयातील प्रशिक्षणार्थी डॉक्टरांच्या वसतिगृहावर कोसळलं आहे. या भागातीलही 24 जणांचा मृत्यू झाल्याची भीती वर्तवण्यात येत आहे.